चकलीला फार सुंदर असे काटेसुद्धा आलेत आणि चकली अजिबात तेलकटसुद्धा झाली नाही आहे. ती दोन्ही हातावर जरी मी चोळली तरी तिथे पाहू शकता की हाताला तेल अजिबात लागत नाही आहे. तसेच ही चकली अगदी खुसखुशीत अशी झाली आहे आणि योग्य प्रमाणात पीठ घेऊन फक्त दोन पिठांचा वापर याच्यामध्ये केलेला आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. चकली बनवण्यासाठी ते सर्वप्रथम मी गव्हाचे दोन वाटी पीठ घेतले. ज्या वाटीने गव्हाचे पीठ घेतले त्याच वाटीने मी एक वाटी तांदळाचे पीठ घेतले आहे. आता हे दोन्ही पीठे आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊयात. दोन्ही पीठं व्यवस्थित असे मिक्स करून झाल्यानंतर इथे मी एक सुती कपडा घेतला आहे आणि त्याच्या खाली आधी मी प्लेट ठेवले. आता हे त्या सुती कपड्यावरती आपण मिक्स केलेले पीठ घालून घेऊयात आणि हे पीठ घालून झाल्यानंतर त्याची एक अशी पोटली करून घ्यायची आणि त्याला एक घट्ट अशी गाठ मारून घ्यायची, जेणेकरून त्याच्यामध्ये पाणी किंवा हवा जाऊ नये. आता हे आपण वाफवायला ठेवायचे आहे. पीठ वाफवण्यासाठी मी इथे पातेल्यामध्ये चांगलं पाणी गरम करून घेतलं आणि त्याच्यावरती चाळण ठेवले आणि त्याच्यावरती आपण हे पीठ ठेवूया आणि झाकण त्याच्यावरती घट्ट मारून ठेवायचं. अगदी झाकण जर घट्ट बसत नसेल तर त्याच्यावरती थोडंसं वजन ठेवलं तरी चालतं. अशाच पद्धतीने तुम्ही कुकरमध्ये सुद्धा हे पीठ वाफवून घेऊ शकता. फक्त वाफवताना हे दहा ते पंधरा मिनटं वाफवून घ्यायचं. हे पीठ वाफवून झाल्यावरती हे दहा एक मिनटं मी थंड करून घेतले आणि त्यानंतर आता सर्वात आधी आपण त्याची गाठ सोडून ते पीठ कपड्यापासून मोकळं करून घेऊयात. इथे पाहू शकता की पिठाचा घट्टसर असा गोळा तयार झाला. आता सर्वात आधी आपण हे पीठ त्या कपड्यापासून वेगळं करून घेऊयात आणि आपल्याकडे घ घरी पीठ चाळायची चाळण तर असतेच, हे पीठ आपण त्या चाळणीमध्ये काढून घेऊयात. हे पीठ न फोडता किंवा न कुटता याच्या गाठ्या आपण पूर्णपणे मोडून घेणार आहोत. तर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हे पीठ आपण चाळणीवर असं घासून घ्यायचं. याच्यामध्ये आता दुसरा मी गोळा साईडला काढून ठेवते, म्हणजे आपल्याला हे चाळताना व्यवस्थित आपण चाळू शकतो. इथे पाहू शकता की प्लेटमध्ये व्यवस्थित असं पीठ खाली पडतंय. या पिठाचा गोळा आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचा नाही, थोडंसं पीठ कोमट असतानाच हे पीठ चाळणीवरती चाळून घ्यायचं, म्हणजे याला आपल्याला कुटायची सुद्धा गरज लागत नाही आणि आपलं पीठसुद्धा पिठामध्ये गाठीसुद्धा अजिबात राहत नाहीत. इथे पाहू शकता की पिठातल्या गाठी या सहजमध्ये अशा मोडल्या गेल्यात, पूर्ण अजिबात पिठामध्ये गाठी नाही आहेत. आता या पिठामध्ये एक चमचा एवढं तीळ, एक चमचा तिखट, एक चमचा धनजिरं पावडर, पाव चमचा हळद आणि एक चमचा ओवा हातावर थोडा क्रश करून चवीपुरते मीठ घालून हे पीठ सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे. दोन चमचे तेल एवढं कडकडीत तापून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये मोहन घालायचं आणि हे थोडं चमच्याने मिक्स करून घ्यायचं, कारण का तेल गरम असतं, हाताला भाजेल म्हणून हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर हे पिठाला व्यवस्थित तेल चोळून घ्यायचं. चोळून झाल्यानंतर त्याची अशी एक मूठ तयार झाली पाहिजे, म्हणजे आपल्या पिठाला हे मोहन व्यवस्थित लागलं गेलं. आता आपण पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे आणि पिठाचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा. पीठ मळताना अगदी घट्टसर त्याचा गोळा मळून घ्यायचा. जेवढं पीठ घट्ट असेल तेवढं आपल्या चकलीला काटे फार सुंदर येतात.
हे पीठ मळण्यासाठी मला दीड वाटी एवढे पाणी लागलं. ज्या वाटीने मी पीठ घेतलं होतं त्याच वाटीने मी पाणी घेतलं. चकलीच्या साच्याची जी खडबडीत बाजू असते ती आतल्या बाजूला करून घ्यायची, त्याच्यामुळे आपल्या चकलीला फार सुंदर असे काटे येतात. आता आपण भा चकलीच्या साच्याला आपण तेलाचा हात लावून घेऊयात. तेलाचा हात लावल्यामुळे चकलीच्या भांड्याला आपलं पीठ जास्तीचं चिटकून राहत नाही. आता आपण थोडं थोडं करून हे गोळा घेऊन त्याच्यामध्ये चकलीच्या भांड्यामध्ये दाबून दाबून असं भरायचं, त्याच्यामध्ये अजिबात हवा राहू द्यायची नाही. चकलीचं उरलेलं पीठ आपण झाकून ठेवायचं आणि आता हा साचा बंद करून त्याच्या चकल्या करून घेऊयात. चकल्या पाडताना तुम्ही एका प्लेटवरती सुद्धा पाडू शकता किंवा बटर पेपरचा वापर करू शकता. सुरुवातीचं जे टोक असतं ते व्यवस्थित असं हाताने थोडंसं हलकंच दाबून घ्यायचं आणि आपल्याला ज्या हव्या त्या आकाराची आपण चकली बनवून घ्यायची आणि दुसरं टोकसुद्धा आपण त्याच रीतीने थोडंसं प्रेस करून घ्यायचं. त्याचप्रमाणे आपण बाकीच्यासुद्धा चकल्या बनवून घ्यायच्या. इथे पाहू शकता की चकली बनवताना अजिबात ही चकली आपली तुटली जात नाही आहे, पूर्णपणे चकली व्यवस्थित अशी साच्यामधून निघते आहे. चकली तळण्यासाठी तेल हे पूर्णपणे असं कडकडीत तापवायचं नाही आहे. थोडं तापून झाल्याच्यानंतर तेल आपण तेलामध्ये या चकल्या सोडून घेऊयात. चकल्या सोडत असताना जेवढं आपल्या कढईमध्ये मावतील एवढ्याच आपण चकल्या त्याच्यामध्ये सोडायच्यात आणि हे चकल्या तळत असताना आपण मध्यम आचेवरतीच तळून घ्यायच्यात. एका साईडने दोन तीन मिनटं फ्राय करून झाल्यानंतर आपण ह्या दुसऱ्या साईडूनसुद्धा पलटी करून दोन मिनटं चकली तळून घ्यायचे आणि ही चकली च कढईच्या तळाशी गेले म्हणजे ही आपली चकली व्यवस्थित अशी तळून झाले. आता ही आपण काढून घेऊयात. या चकल्या तळत असताना गॅसची आच ही मध्यमच ठेवायची आणि मध्यम गॅसवरतीच ह्या चकल्या तळून घ्यायच्यात. अशाच प्रकारे आपण बाकीच्यासुद्धा चकल्या तळून घेऊयात. मध्यम आचेवरती चकल्या तळल्यामुळे ते जास्तीचं असं तेल सोक करत नाहीत व आपल्या चकल्या तेलकट बनत नाहीत. अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेमध्ये या चकल्या पूर्णपणे बनवून होतात आणि त्याला काटेसुद्धा खूप सुंदर येतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत. चकलीचा आजचा व्हिडिओ हा तुम्हाला कसा वाटला आहे नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.